जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आतापर्यंत आपण TCS आणि IBPSने घेण्यात आलेल्या जे काही परीक्षा होत्या 2023मध्ये, तर महत्त्वाचे जे काही प्रश्नसंच होते तर ते सध्या बघा बघितले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही 8 नंबरचे PYQ आहे तर ते सध्या बघा बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समाज कल्याण विभाग, महिला बाल कल्याण विभागासंदर्भात किंवा आदिवासी विकास विभागासंदर्भात, मराठी संदर्भात जे काही प्रश्न असेल 25 प्रश्न, तर ते तुम्हाला विचारले जातात. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की फायदा होईल. PYQ सध्या बघा रिपीट होतात, तर त्या अनुषंगाने हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, अनेक नोटा या शब्दसमूहात दर्शक शब्द सध्या बघा शोधायचा आहे. थप्पी, टोळी, कुप्या आणि घोस असे इथं ऑप्शन देण्यात आले. तर ऑप्शन काय असणार आहे योग्य आन्सर? तर अनेक नोटा म्हणजेच काय, तर ती थप्पी असणार आहे, बरोबर. थप्पी, नोटा जे असतात ते आपण अशा पद्धतीने थप्पी लावत असतो, बरोबर. इथं समूहदर्शक शब्द विचारला होता, हा मागचा सध्या बघा PYQ आहे. पुढचा प्रश्न आहे, तो घरी पोहोचण्यापूर्वी सांजावले, बरोबर. तर या वाक्यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर प्रयोग इथं बघा, कर्मकर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, सकर्मकर्तरी प्रयोग आणि भावकर्तरी प्रयोग. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? इथं सांजावले म्हणून ह्या ठिकाणी बघा क्रियापद आहे, म्हणून हा या ठिकाणी भावकर्तरी प्रयोग असणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मिलाफ. मिलाफ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द इथं विचारलेला आहे, बरोबर. मिलाफ तर फुटाफूट, त्यानंतर ऐक्य, मेळ आणि फलित. तर मिलाफ याचा विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे? तर फाटाफूट, बरोबर. फाटाफूट हा जो ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं उत्तर असणार. पुढचा प्रश्न आहे बघा, अचूक वाक्यरचना कोणती आहे असं ओळखायचं आहे आपल्याला. अचूक, अचूक म्हणजेच काय, आपल्याला बरोबर वाक्यरचना इथं ओळखायची आहे. तर इथं बघा ऑप्शन आहे, त्याचा उज्ज्वल यशाचे रहस्य आहे त्याच्या प्रयत्नाची पराकाष्ठा आणि उत्तम मार्गदर्शन. तर हे देखील बघा चूक वाक्य आहे, बरोबर. त्याचा उज्ज्वल यशाचे रहस्य हे रहस्य आहे बघा, हे देखील चुकीचं वाक्य आहे. त्याच्या उज्ज्वल यशाचे आहे त्याच्या प्रयत्नाची पराकाष्ठा आणि उत्तम या ठिकाणी मार्गदर्शन. तर हे वाक्य जे आहे तर हे ठिकाणी बघा बरोबर वाक्य असणार आहे. त्याच्या उज्ज्वल यशाचे असं आहे बघा, हे देखील अचूक वाक्य असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर जे आहे तर ते उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असणार आहे. त्याची उज्ज्वल यशाचे रहस्य आहे त्याच्या प्रयत्नाची पराकाष्ठा आणि उत्तम मार्गदर्शन. तर हे वाक्य सध्या बघा बरोबर असणार आहे. आपल्याला अचूक वाक्य ओळखायला लावलं होतं म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, दिमाख. दिमाख या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा, बरोबर. तर हा देखील TCSने विचारलेला PYQ आहे. तोरा, तुच्छ, तुरा आणि तुस अशा पद्धतीने ऑप्शन आहे. तर दिमाख, दिमागचा समानार्थी शब्द असणार आहे तोरा, बरोबर. ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. तर अंबर, अंबर या शब्दाचे योग्य अर्थ सांगा. आता अंबर जो शब्द आहे तर त्याचं योग्य अर्थ काय असणार आहे? वृष्टी, आकाश, समाविष्टी, त्यानंतर वृष्टी.
पुढचा ऑप्शन आहे समावष्टी आणि आकाश, त्यानंतर आकाश आणि वस्त्र, बरोबर. तर आपल्याला माहिती आहे की जे काही ऑप्शन आहे तर ऑप्शन इथे आकाश आहे परंतु वृष्टी होत नाही, बरोबर. त्यानंतर इथं समावष्टी वृष्टी हा देखील सध्या बघा चुकीचा असणार आहे. त्यानंतर समाविष्टी आकाश, इथं आकाश आहे, समाविष्टी नाही. ऑप्शन क्रमांक बघा 4 नंबरचा आपलं बरोबर असणार आहे, आकाश आणि वस्त्र. तर हे दोघे अर्थ सध्या बघा अंबर या शब्दाचे असणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हे सध्या बघा याचं उत्तर असणार आहे. तर असं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे तर्क या शब्दाचा जोडीने येणारा शब्द शोधा. आता इथं वितर्क, विसंवाद, विवेचन, वितरक, बरोबर. तर तर्कचा ह्या ठिकाणी जोडीने येणारा शब्द असणार आहे वितर्क, बरोबर. ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं उत्तर असणार आहे, तर्क वितर्क, बरोबर. तर पुढचा प्रश्न आहे दाती तृण धरणे, दाती तृण धरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. TCSचा प्रश्न आहे हा PYQ. तर बघा शरण जाणे, द्वेष करणे, कपट करणे, धमकावणे, बरोबर. तर आता दाती तृण धरणे म्हणजेच काय, तर शरण जाणे, हे लक्षात असू द्या. बघा रिपीट होतो हा प्रश्न PYQ. तर ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे, शरण जाणे म्हणजेच काय, दाती तृण धरणे, बरोबर. ह्या वाक्प्रचाराचा सध्या अर्थ होतो. पुढचा प्रश्न आहे तीडपापड होणे, तीडपापड होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर इथं बघा अतिशय संताप येणे, जीव अडकणे, पापडासारखे ठिसूळ होणे, बरोबर. लोणचे पापडाचा व्यवसाय करणे हे देखील नसणार आहे, जीव अडकणे हे देखील नसणार आहे, अतिशय संताप येणे म्हणजेच काय, तीडपापड होणे. ऑप्शन क्रमांक 1 हे ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. अचूक, अचूक म्हणजेच काय, तर बरोबर वाक्यरचना आपल्याला शोधायची आहे. तर इथं बघा वडील आणि मुलगी यांच्या नात्याची भारवपूर्तता हे सध्या बघा चुकीचं वाक्य आहे. या लेखात निसर्गाचा परदेशातील सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा अनुभव आहे, हे वाक्य बघा बरोबर असणार आहे. लेखकाच्या कथा जीवनाच्या चिंतन हे सध्या बघा चुकीचं असणार आहे. आपली जडणघडण कशावर अवलंबून हे देखील चुकीचं असणार आहे. म्हणजे आपलं ऑप्शन क्रमांक 2 हे सध्या ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे कलावैभव या शब्दाचा समास ओळखायचा आहे, बरोबर. आता हे जे 4 समास आहे तर ते समास तुम्ही लक्षात ठेवा. तर आता कलावैभव बरोबर, तर इथं बघा अव्ययभाव, समाहारद्वंद्व, विभक्ती तत्पुरुष, कर्मधारय आहे, बरोबर. तर कलावैभव जो काही समास आहे तर तो विभक्ती तत्पुरुष समास सध्या आहे, हे लक्षात असू द्या. ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपल्याकडील थोड्याशा संपत्तीचे प्रदर्शन करणे या अर्थाची म्हण सांगा. म्हणजे थोडेसे जे काही संपत्ती असेल त्याचं प्रदर्शन करायचं आहे तर त्या संदर्भात काय म्हण इथं प्रख्यात आहे. तर बघा काप गेले भोके राहिली हे देखील नसणार आहे. उचल पत्रावळी तर मने जेवणारे किती हे देखील नसणार आहे. कानात ह्या ठिकाणी बघा कानात बुगडी गावात फुगडी, तर योग्य ऑप्शन 3 नंबरचा असणार आहे. एकादशीच्या घरी शिवरात्री हे देखील नसणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, द्विजी द्विजी निशिधा पासाव मणी जियले या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे, बरोबर. तर स्टेटमेंट आहे इथे, हे वारंवार सध्या बघा येत असतं. तर हा PYQ आहे, TCSने तलाठीमध्ये सध्या बघा विचारलेला प्रश्न आहे. तर पुराण कर्मणी, शक्य कर्मणी, नवीन कर्मणी, समापन कर्मणी, बरोबर. तर हे जे वाक्य आहे आपल्याला ह्या ठिकाणी बघा पुरातन दिसतंय, म्हणजे या ठिकाणी पुराण कर्मणी हा सध्या बघा प्रयोग आहे, हे लक्षात असू द्या. द्विजी निशिधा पासाव मणी जैले, बरोबर. तर हा पुराण कर्मणीचं ह्या ठिकाणी उदाहरण आपल्याला म्हणता येईल. ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, जरठ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. TCSचा प्रश्न आहे जरठ, बरोबर. तर युवक, कनिष्ठ, त्यानंतर यथेष्ट, वृद्ध, बरोबर. आता जरठचा विरुद्धार्थी युवक शब्द ह्या ठिकाणी बघा युवक शब्द हा असणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं उत्तर असणार आहे, बरोबर. युवक ह्याचा विरुद्धार्थी जरठ, जरठ याच्या विरुद्धार्थी युवक, बरोबर. तर हे सध्या नसणार आहे, बरोबर. तर असे प्रश्न तुम्हाला सध्या बघा विचारले जातात. तर हे महत्त्वाचे जे काही PYQ होते तर ते PYQ सध्या बघा आपण बघितले. तर महत्त्वाचे असे पद्धतीने तुम्हाला हे जे PYQ आहे तर हे शब्द सध्या बघा रिपीट होतात, म्हणून महत्त्वाचं सध्या बघा PYQ होते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. त्या लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तेथे तुम्हाला संपूर्ण आतापर्यंत झालेले जे काही आपण मागे जवळपास 7 ते 8 जे काही सिरीज आहे तर त्या सध्या घेतल्या आहेत, त्या संदर्भात व्हिडिओ देखील आहे, ते देखील तुम्ही यूट्यूबवर बघू शकता, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या ज्या काही परीक्षा आहे आगामी, आदिवासी विकास असेल, समाज कल्याण असेल, ICDS असेल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की फायदा होईल. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.